Amravati जिल्ह्यात गेल्या दोन ते तीन दिवसापासून सतत पाऊस सुरू आहे. आज दिनांक पंधरा जून रविवार रोजी दुपारी अडीच ते तीन वाजताच्या सुमारास आसेगाव ते आष्टी दरम्यान जोरदार पाऊस झाला. त्याचप्रमाणे achalpur, चांदूर बाजार तालुक्यातही पावसाचे आगमन झाले आहे. पावसाचे आगमन गेल्या तीन ते चार दिवसापासून होत असल्याने शे केळी व संत्रा उत्पादक शेतकऱ्याचे नुकसान झाले असले तरी शेतकऱ्यांनी पेरणीची तयारी सुरू केली आहे. अनेक शेतकऱ्यांनी पेरणी सोयाबीन, तूर, कपाशीची पेरणी सुरू केलेली आहे. पावसाचा दमदार आगमन शेतकऱ्यांसाठी आल्हाददायक असले तरी अनेक शेतकऱ्यांना त्याचा फटकाही बसलेला आहे. या आलेल्या दमदार पावसामुळे शहरी व ग्रामीण भागात काही प्रमाणात जिन जनजीवन विस्कळीत सुद्धा झाले आहे. आजच्या या पावसामुळे शेतकरी पुन्हा पेरणीला वेगाने लागणार आहे.